नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमचं रेशन कार्ड बंद होऊ नये किंवा तुमच्या रेशन कार्डमधून एखाद्या लाभार्थ्याचं नाव हे वगळलं जाऊ नये यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून राज्यामध्ये अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवण्यासंदर्भातील निर्णय घेतलेला आहे, ज्याच्या अंतर्गत लाभार्थ्यांमध्ये जे लाभार्थी मयत आहेत किंवा जे लाभार्थी स्थलांतरित झालेले आहेत किंवा जे काही लाभार्थी दुबार आहेत अशा लाभार्थ्यांचा शोध घेऊन अशी रेशन कार्ड आता बंद केली जाणार आहेत. आणि याच्यासाठी राज्यामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवली जाणार आहे. याच्यामध्ये राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकेची शासन निर्णयानुसार तपासणी ही केली जाणार आहे. जे काही शिधापत्रिका असतील ही तपासणी करण्यासाठी त्या त्या कार्यक्षेत्रामधील रास्त भाव दुकानात अधिकृत शिधा वाटप दुकानदार त्यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेमध्ये शिधापत्रिका तपासणी मोहीम हा लाभार्थ्यांना करून द्यावा लागणार आहे आणि याच्यासोबत काही कागदपत्र देखील जोडून द्यावी लागणार आहेत. आणि अशा प्रकारे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रत्येक रेशनधारक जे आहेत, जे रेशन कार्ड धारक आहेत, शिधापत्रिका धारक आहेत त्यांना हा फॉर्म आणि ही कागदपत्रे द्यायची आहेत. याच्यामध्ये फॉर्म भरून देताना फॉर्म सोबत शिधापत्रिका धारकाने त्या भागात राहत असलेला कोणत्याही एक पुरावा द्यावा लागणार आहे. ज्याच्यामध्ये जर भाड्याने राहत असेल तर भाडे पावती, निवासस्थानाच्या मालकीबाबतचा पुरावा, एल पी जी जोडणी असेल तर त्याच्याबाबतचा पुरावा, बँकेचं त्या पत्त्याचं पासबुक, विजेचं देयक, टेलिफोन बिल देयक किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड अशा प्रकारे किंवा त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं एक वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीचा जुना असेल असा पुरावा या ठिकाणी जोडायचा आहे. आणि याच्यासाठी एक विहित नमुन्यातील फॉर्म देण्यात आलेला आहे. हा फॉर्म सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्यामध्ये लाभार्थ्यांचं सर्वात वर एक फोटो येणार आहे, शिधापत्रिका धारकाचं संपूर्ण नाव यामध्ये आडनावाने सुरुवात करायची आहे, त्याच्यानंतर तालुका, जिल्हा, गाव ही सर्व माहिती द्यायची आहे. वय, नागरिकत्व, व्यवसाय काय आहे, व्यवसायाचा पत्ता, त्याच्यानंतर शिधापत्रिकेची वर्गवारी अंत्योदय आहे, प्राधान्य आहे, केशरी आहे, शुभ्र आहे, जे काही असेल त्याला टिक करायचं आहे. शिधापत्रिकेचा नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर पूर्ण निवासी पत्ता, आता जो निवासी पत्ता आपण देणार आहात त्या निवासी पत्त्याचा या ठिकाणी पुरावा तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्याच्यानंतर जे काही घटक असतील त्यांची रेशन कार्डमध्ये नावं असतील त्या सर्वांची नावं त्या ठिकाणी, अर्जदाराशी असलेलं नातं, स्त्री आहे का पुरुष आहे, वय, युनिट, व्यवसाय, वार्षिक उत्पन्न आणि नागरिकत्व ही सर्व माहिती याच्यामध्ये जोडायची आहे. कुटुंबाचं सर्व व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न या ठिकाणी द्यायचं आहे. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकाचं नाव आहे की नाही हे द्यायचं. निवासस्थानासंबंधी पुरावा म्हणून खालीलपैकी कुठलंही एक कागदपत्र त्या ठिकाणी भा द्यायचं आहे, जसे की भाडे पावती, एल पी जी जोडणी, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड. याच्यानंतर कार्यालय जे काही गव्हर्नमेंट ऑफिसर वगैरे असतील त्यांचं ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, बँक पासबुक, विजेचा देयक, निवासस्थानाबद्दलचा मार्केचा पुरावा, सात बारा आठ वगैरे जे काही असेल ते अशी कागदपत्र सुद्धा या ठिकाणी देऊ शकता. याच्यानंतर खाली तारीख द्यायची आहे, अर्जदाराची स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यानंतर दुकानदाराची एक त्याच्यावरती स्वाक्षरी येईल आणि कार्यालयीन वापरामध्ये ज्याच्यामध्ये जे काही जो पुरावा जोडलेला आहे तो पुरावा जोडलेला तपासला जाईल आणि त्याची एक पोच पावती शिधापत्रिका धारकाला दिली जाईल. आणि अशा प्रकारचा हा फॉर्म आपल्याला आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपलं जे काही रास्तभाव दुकानदार असतील त्यांच्याकडे कागदपत्रासह द्यायचा आहे. याच्या अंतर्गत जे काही कागदपत्र येणार नाहीत किंवा जे फॉर्म भरले जाणार नाहीत त्याच्या अंतर्गत ज्या लाभार्थ्यांची नावं यामध्ये येणार नाहीत ती नावं वगळली जातील किंवा ते रेशन कार्ड पुन्हा बंद केलं जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून राज्यामध्ये अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.